उल्हासनगरमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी गोळीबार केलाय. हिललाईन पोलीस स्टेशनमध्येच वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. दरम्यान ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये महेश गायकवाड यांच्यावरती उपचार सुरू आहेत. कल्याणचे शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी महेश गायकवाड यांची रुग्णालयामध्ये जाऊन भेट घेतली आहे. दरम्यान कार्यकर्त्यांनी रुग्णालयाबाहेर मोठी गर्दी केली आहे. भाजपच्या गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाच्या महेश गायकवाड यांच्यावरती 6 गोळ्या झाडल्या होत्या. सध्या महेश गायकवाड यांची प्रकृती स्थिर आहे. तर गोळीबाराच्या या प्रकारावरती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूया.
प्रत्येक आमदारांनी, संबंधितांनी हे व्यवस्थितपणेच वागलं गेलं पाहिजे, परंतु त्याच्या बोलण्यात फार वेगवेगळ्या गोष्टी आल्यात. त्या रात्रीस उशिरा मला त्या समजल्यात आणि सकाळी तुमच्यासमोर आलं. वास्तविक कुणीही अशा पद्धतीनं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करता कामा नये. पण आज देवेंद्रजींशी आणि बाकीच्यांशी बोलून नक्की काय झालंय, एवढ्या टोकाचे मजल का त्यांनी मारली, इतका TV चॅनलला पण त्यांनी फोनवर काही संभाषण जे केलं ते पण कायद्याला धरून अजिबात नव्हतं, हे माझं स्पष्ट मत आहे.
दरम्यान गोळीबार करण्यामागचं नेमकं कारण काय, या संदर्भात पोलिसांनी काय माहिती दिली आहे तीही जाणून घेऊया.
हिललाईन पोलीस स्टेशनमधील द्वारली गावामध्ये एक जमीन आहे. त्या जमिनीचं मालक जे आहेत ते एकनाथ जाधव आणि त्यांचे कुटुंबीय आहेत. <clears throat> त्यांचा आणि कन्स्ट्रक्शन कंपनीचा वाद होता. त्यामध्ये ही मूळतः एकनाथ जाधव हे दलित बांधव आहेत आणि त्यांची महारवतनाची जमीन होती. त्या जमिनीच्या वादाच्या अनुषंगानं त्यांची बोलणी आणि समझोता सुरू होता. त्या दरम्यान आज तिथं कंपाऊंड त्यांनी टाकलं आणि दुसऱ्यांनी काढलं, अशा प्रकारची एक वाद निर्माण झाला.
दरम्यान कल्याणचे शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी सुद्धा या घटनेवरती प्रतिक्रिया दिली आहे, आपण पाहूया.
डॉक्टरांनी जे सांगितलं त्याप्रमाणे महेश गायकवाड शहर प्रमुख यांच्यावरती 6 गोळ्या झाडलेल्या होत्या आणि त्याचं ते ऑपरेशन सुरू होतं. निश्चितपणे त्या गोळ्या काढण्यामध्ये डॉक्टर यशस्वी झालेले आहेत.
एका लोकप्रतिनिधीने, आमदाराने अशा प्रकारचं पोलीस स्टेशनला जाऊन कृत्य करणं हे घृणास्पद आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.